कासारखेडा या गावातील पस्तीस वर्षीय तरुणीने आंतरजातीय विवाह केला आहे. तेव्हा याचा राग येऊन धामणगाव तालुका जिल्हा जळगाव येथील एकाने त्यांच्या मोबाईलवर कॉल करून त्यांना शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या पस्तीस वर्षीय तरुणीने धामणगाव येथील एकाविरुद्ध yawal पोलिसात तक्रार दिली आहे. कासारखेडा तालुका yawal येथील सोनी धनंजय कापडे वय पस्तीस वर्ष या तरुणीने आंतरजातीय विवाह केला आहे. तेव्हा आंतरजातीय विवाह केल्याच्या रागातून तिच्या मोबाईलवर धामणगाव तालुका जिल्हा जळगाव येथील प्रमोद ज्ञानेश्वर पाटील यांनी शिवीगाळ करून तिला जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या पस्तीस वर्षीय तरुणीने थेट yawal police Thane गाठले आणि yawal police ठाण्यात धामणगाव तालुका जिल्हा जळगाव येथील प्रमोद पाटील यांनी आपल्याला आपल्या मोबाईलवर कॉल करून आंतरजातीय विवाह केल्याच्या रागातून आपल्याला शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी दिली म्हणून तक्रार नोंदवली आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.